Hello friends, welcome back to my channel. Mumbai उच्च न्यायालय प्रश्नपत्रिका एकोणीस आपण आज बघत आहोत. महत्त्वाचे पाच असे मी प्रश्न घेतले आहे ज्याचे विश्लेषण केले आहे, जे येणाऱ्या एक्झाममध्ये तुम्हाला उलटासुलटा कसाही प्रश्न आला तरीसुद्धा तुम्ही त्याचं उत्तर देऊ शकता. ठीक आहे, तर या संदर्भात हा प्रयत्न. तर पहिला प्रश्न बघा, या यापैकी कोणता पर्यायी विवाद निराकरण करण्याचा मार्ग नाही? तर ऑप्शन क्रमांक ड अपील जे आहे हे त्याचं उत्तर आहे. तर अपील म्हणजेच काय? कायदेशीर किंवा प्रशासकीय निर्णयावर समाधानी नसताना त्या निर्णयाच्या पुनरावलोकनासाठी म्हणजेच रिव्ह्यूसाठी उच्च अधिकाऱ्याकडे किंवा वरच्या न्यायालयाकडे केलेली विनंती किंवा याचिका हो होय. यात कनिष्ठ न्यायालयाचा निर्णय बदलणे, सेवेस नकार देणे किंवा अधिक चांगल्या वागणुकीची मागणी करणे असा हेतू असतो. अपील म्हणजेच मदत किंवा लक्ष वेधून घेण्याची विनंतीसुद्धा असते. ठीक आहे, दुसरा प्रश्न बघा, भारताचे मुख्य माहिती आयुक्त कोण आहेत? तर बघा, सध्याचे भारताचे मुख्य माहिती आयुक्त जे आहेत ते ब म्हणजे श्री राजकुमार गोयल हे आहेत. ठीक आहे, तर बघा, ज्यांनी पंधरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पदभार स्वीकारला. यापूर्वी श्री हरिलाल सामरिया हे मुख्य माहिती आयुक्त होते. मुख्य माहिती आयुक्तांची भूमिका काय असते बघा, केंद्रीय माहिती आयोग सी I सीमध्ये मुख्य माहिती आयुक्त आणि इतर माहिती आयुक्तांचा समावेश असतो. तर बघा, आर टी I act दोन हजार पाच अंतर्गत माहिती अधिकाराची अंमलबजावणीची जबाबदारी या पदावरती असलेल्या व्यक्तीवर असते. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, खालीलपैकी कोणता कायदा बँकांचे नियमन करतो? तो ऑप्शन क्रमांक अ बँकिंग नियमन कायदा. ठीक आहे, तर बँकिंग नियमन कायदा हा कोणत्या वर्षी चालू झाला? तर बँकिंग नियमन कायदा जो आहे तो एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतातील बँकिंग क्षेत्राचे नियमन करणारा एक महत्त्वाचा कायदा आहे, जो बँकांची स्थिरता, सुरक्षा आणि ठेवीदारांचे संरक्षण सुनिश्चित करतो. चौथा प्रश्न बघा, दखलपात्र गुन्हा म्हणजे काय? तर दखलपात्र गुन्हा म्हणजे असा गुन्हा ज्यात ज्यात पोलीस अधिकाऱ्याला अधिकारी वॉरंटशिवाय गुन्हेगाराला अटक करू शकतो. ठीक आहे, तर बघा या गुन्ह्याबद्दल आपल्याला थोडीशी आणखी माहिती. तर वॉरंटची गरज नसते. पोलिसांना आरोपीला अटक करण्यासाठी न्यायालयाची वॉरंटची आवश्यकता नसते. कशामध्ये? दखलपात्र गुन्ह्यामध्ये एफ आय आर बंधनकारक असते, म्हणजेच कलम एकशे चोपन्न सी आर पी सीमध्ये हा गुन्हा येतो. पोलिसांनी दखलपात्र गुन्ह्याची एफ आय आर नोंदवणे बंधनकारक आहे. त्यानुसार तात्काळ जो आहे त्याचा तपास सुरू होतो मॅजिस्ट्रेटच्या परवानगीशिवाय. गंभीर स्वरूपाचे जेव्हा गुन्हे असतात त्याच्यात जसे खून, दरोडा, अपहरण, हुंडाबळी. तर याच्याच उलट बघा अदखलपात्र गुन्हा, ज्याच्यात पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकत नाही, याच्यामध्ये वॉरंटशिवाय अटक करू शकतात, याच्यात अदखलपात्रामध्ये वॉरंटशिवाय अटक करू शकत नाही. मॅजिस्ट्रेटच्या आदेशानंतरच तपास सुरू होतो आणि हे गम कमी गंभीर स्वरूपाचे गुन्हे असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा पाचवा, खालीलपैकी कोणत्या गुन्ह्यासाठी पोलीस अधिकाऱ्याला पोलीस अधिकारी अटक करण्यासाठी वॉरंटची आवश्यकता नसते? ठीक आहे, तर कोणत्या गुन्ह्यासाठी बघा, वॉरंटची आवश्यकता असते? तर बघा, अदखलपात्र गुन्ह्यासाठी वॉरंटची आवश्यकता असते, दखलपात्र गुन्ह्यासाठी वॉरंटची आवश्यकता नसते. बघा, वरती आपण बघितलं आहे, पोलीस वॉरंटशिवाय अटक करू शकत नाही. तर कोणत्या गुन्ह्यासाठी? अदखलपात्र. तर ऑप्शन क्रमांक क जे आहे तर त्याचं उत्तर आहे. ठीक आहे. तर आपल्याला दखलपात्र गुन्हा, अदखलपात्र गुन्हा माहिती आहे, पण आर्थिक गुन्हे म्हणजे काय? तर आर्थिक गुन्हा म्हणजे बघा कोणकोणत्या गोष्टी येतात. फसवणूक येते, फ्रॉड येतो, ज्याच्यामध्ये क्रेडिट कार्ड, वैद्यकीय, कॉर्पोरेट, मनी लॉन्ड्रिंग, लाचखोरी किंवा भ्रष्टाचार, कर चुकवणे अशा प्रकारचे गुन्हे त्याच्यामध्ये येतात. ठीक आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. आज पाच प्रश्न घेतले, येणाऱ्या पुढच्या काळामध्ये आपण जास्त प्रश्न घेण्याचा प्रयत्न करू आणि असंच विश्लेषण देण्याचा प्रयत्न करू. ठीक आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you.